पिंपळगाव काळे येथे स्वामी राम भारती महाराज यांच्या वाणीतून झाकी सदृश्य संगीतमय रामकथा संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे मरीमाता मंदिर वाल्मिक नगर येथे परमपूजनीय स्वामी रामभारती महाराज श्री पंचजुना आखाडा महामंत्री काशी संन्यास आश्रम चांगेफळ यांच्या मधुर वाणीतून झाकी सदृश्य संगीतमय रामकथेचे आयोजन व प्रारंभ दिनांक 2/12/2025 मंगळवार रोजी भक्तिमय वातावरणात रामकथेला सुरुवात करण्यात आली. या 8 दिवसांच्या रामकथेत रोज सकाळी दैनंदिन कार्यक्रम, काकडा आरती व रामकथेच्या वेळी राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या वेशभूषेतील विविध कार्यक्रम यावेळी घेण्यात आले. उपस्थित भक्तांनी स्वामी रामभारती महाराज यांच्या मधुर वाणीतून झाकी सदृश्य संगीतमय रामकथेचा लाभ उपस्थितांनी घेतला व दिनांक 8/12/2025 सोमवार रोजी स्वामी रामभारती महाराज यांच्याकडून पुरणपोळीचे जेवण देण्यात आले व संध्याकाळी भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रा दरम्यान ठिकठिकाणी स्वामी रामभारती महाराज यांचे स्वागत करण्यात आले. या उत्साहाच्या वातावरणात या कार्यक्रमाची सांगता दिनांक 9/12/2025 मंगळवार रोजी झाली. याच दिवशी पिंपळगाव काळे गावकऱ्यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन ठेवण्यात आले होते व महाप्रसादाचा लाभ नागरिकांनी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात घेतला व पिंपळगाव काळे येथील नागरिकांचे सहकार्य या कार्यक्रमाला लाभले. यावेळी स्वामी रामभारती महाराज यांचे सहकारी राजेश वारुकार, गजानन महारखेडे, गावातील नागरिक सावजी भोलनकार, दयाराम मांडोकार, मुरलीधर राऊत, सुधाकर ढोले, मुकुंदा मुरे, रामेश्वर राऊत, चेतन भोलनकार, दामोदर इनकार, आत्माराम घुळे, ओंकार बावस्कार, प्रवीण मांडोकार, श्रीकृष्ण बुंदे, सोपान राऊत, विनोद बहादरे, रामेश्वर वाघमारे, काशीराम इनकर, चांगो सावळे व सर्व गावकऱ्यांच्या अथक परिश्रमाने व मरीमाता मंदिर महर्षी वाल्मिकी नगर पिंपळगाव काळे यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. RC 24 news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.
रावण बड़ा शक्तिशाली है, बुद्धिशाली है, पर कभी कभी ताकत काम में नहीं आती, बुद्धि काम में आती है. तो हनुमान जी लंका में जाएंगे तो बुद्धिमान कितने हैं, ये देखने के लिए मेरे को देवताओं ने भेजा. मैं आशीर्वाद देती जाओ, तुम विजयी हो जाओ. फिर चले हनुमान जी. अब हनुमान जी ने विचार किया, मैं दिन में अगर गया तो रावण के रखवाली मेरे को पकड़ लेंगे, रात में जाऊंगा, कारण रात में पहारा झेलना होता है कहीं का भी. रखवालदार अब 12 बजे तक जागरण करते हैं खेती में, कपास के लिए रखवालदार भेजे, 12 बजे तक हू हा शिट्टियाँ बजाएंगे, बाद में दो चार खेत के रखवालदार एक जगह आके सो जाते हैं. तो हनुमान जी ने विचार किया, मैं 12 बजे के बाद लंका में प्रवेश करूंगा, तब सो जाएंगे सब लोग रखवालदार. उस दिन लंका के नाइट ड्यूटी पर एक लेडीज कांस्टेबल थी. पहा, थोडी गंमत आहे मंडळी. 12,96,000 वर्ष पहिली.